नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये शिवसेनेचे उमेदवार किशोर बाबूराव नागरे यांनी पाच हजार तीनशे अडतीस मते मिळाली. त्यांनी भाजपच्या सागर पाले यांचा चारशे एकोणसाठ इतक्या मतांनी पराभव करत दणदणीत विजय मिळवला. विजयाच्या पार्श्वभूमीवर बोलताना ते म्हणाले की यापूर्वी अनेक विकास कामे केले आहेत, तसेच जी विकास कामे राहून गेले आहेत ती पूर्ण करून माझ्या वार्डातील व प्रभागातील मतदारांना अस्वस्थ करेल. पाण्याची समस्या लवकरच संपवून दररोज पाणी मिळेल अशी उपाययोजना करण्यात येईल. हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे. नगरसेविका स्वाती नागरे यांच्या प्रयत्नातून स्मशानभूमीची संरक्षण भिंत बांधण्यात आली. महिलांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. सलग अकरा वर्षापासून येणार होते पंढरपूर जिल्ह्याचे आयोजन करण्यात येते. किशोर नागरे व माजी नगरसेविका स्वाती किशोर नागरे यांच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम नेहमीच राबविण्यात येतात. कोरोना काळात तर त्यांचे काम अतुलनीय होते.
प्रभागामध्ये उत्साहाचं वातावरण झालेलं आहे, तुम्ही विजयी झालेला आहात आणि काय आभार मतदारांना?
त्याचीच पावती म्हणून मतदारांनी त्यांना निवडून दिल्याचे नागरे म्हणाले. मला मतदारांनी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो, असे नवनिर्वाचित नगरसेवक किशोर बाबूराव नागरे यांनी सांगितले.
प्रभागामध्ये उत्साहाचं वातावरण आहे, परंतु माझे जे सहकारी आहे तीन जण पराभूत झालेले असल्यामुळे त्याचं थोडंसं आम्हाला वाईट पण वाटू लागलेलं आहे आणि ते तिघही निवडून आले असते तर आम्हाला प्रभागामध्ये आणखी जल्लोष झाला असता, मोठ्या प्रमाणात हा जल्लोष साजरा झाला असता. परंतु लोकांनी, नागरिकांनी आम्ही एक बघितलं, फक्त काम, विकास, संपर्क, दांडगा जनसंपर्क फक्त याच्यावरतीच मला निवडून दिलेलं आहे, हे मी अभिमानानं सांगू शकतो. लोकांनी अनेक अफवा पसरवल्या, कोणी काही लालूच दिल्या, कोणी कशाच्या लालूच दिल्या आणि काही कोणी खोटं नाटं बोलले होते. असो, जे झालं ते विसरून जायला पाहिजे आता. परंतु माझं पण असं म्हणणं आहे की मी सर्व वार्डातील नागरिकांना तसेच प्रभागातील नागरिकांना की मनापासून खूप खूप धन्यवाद देईल की त्यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला. कारण की दोन हजार दहा व पंधराला आणि पंधरा ते पंचवीस पर्यंत आम्ही जे वार्डात कामं केले, मला अभिमान आहे सांगायला की अख्ख्या शहरामध्ये ते कुठेही कामं झालेली नाही, ते कामं मला करण्याची संधी नागरिकांनी आणि नेत्यांनी आणि महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांनी दिली. मला सांगायला आनंद होईल, या वार्डातील नव्याण्णव टक्के ड्रेनेज बदललेली आहे. पूर्वी जो वार्ड होता त्या वार्डाला नव्याण्णव टक्के ड्रेनेज बदलली, शंभर टक्के एलईडी लाईट लावले, कचऱ्याची गाडी तीनशे पासष्ट दिवस येत होती. तसेच सगळे रोडही झालेले आहेत, पाण्याची वेळेत जर काही बदल असला त्याचा अपडेट पण मी देत होतो. या सर्व कारणामुळं नागरिकांना आणि आजूबाजूच्या परिसरांना माझी कामाची पद्धत माहिती होती.
शहरामध्ये दहा झोन ऑफिसेस आहे. मी दोन हजार सतराला ते ऑफिस इथं आणलं. त्यामुळे अनेक नागरिकांना जे सिडकोला जावं लागतं कुठल्याही कामासाठी, तर ते आता जाण्याची गरज पडत नाही. दुसरं, शहरामध्ये सहा सीबीएसई शाळा आहे. आज पाचशे विद्यार्थी आपल्या सीबीएसई शाळेत शिकताय महानगरपालिकेच्या आणि महापालिकेच्या शाळा भरपूर आहे, परंतु सीबीएसई मला इथं सुरू करण्याचं भाग्य मिळालं या सर्व नागरिकांनी अधिकाऱ्यांच्या मदतीने. तसेच शहरामध्ये भाजी मंडी अनेक आहे. चार भाजी मंड्यापैकी आपल्याकडे एक इथं भाजी मंडी आहे. कंपाऊंड वॉल तिला होणार आहे. ऐंशी टक्के तिचं कामही सुरू संपलेलं आहे. तिला सीसीटीव्ही कॅमेरे राहणार आहे. तिच्या बाजूला सुलभ शौचालयाची व्यवस्था पण करण्यात आलेली आहे. या सर्व अत्याधुनिक पद्धतीने भाजी मंडी केलेली आहे. आणि शहरातलं मला सांगायला अभिमान वाटेल, महानगरपालिकेचे आरोग्य केंद्र भरपूर आहे, परंतु जे सुपर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची बिल्डिंग आता आपण समोर बघू शकता, ती तयार आहे आणि त्या बिल्डिंग मध्ये साठ बेडचं हॉस्पिटल विथ आयसीयू, तिथे नागरिकांना सगळ्या मोठमोठ्या सुविधा मिळणार आहे.
तर मी जे आता हे पाच सात मोठे कामं सांगितले, तसेच बाळासाहेब ठाकरे उद्यान आहे तिथे तीन ट्रॅक आहे,
बाजूलाच, बाकी सर्व खेळाचे साहित्य भरपूर आहे. या सर्व हे इतर प्रभागातील नागरिकांनी माझ्या या भागातील कामं बघितलेले होते आणि या कामाच्या
आणि माध्यमातून बाहेर माझा संपर्क या प्रभागातील वार्डातील लोकांचा कसा होता, प्रभागातील लोकांनी
यानुसार माझ्यावरती खूप मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवला. त्यामुळं मी बाजूच्या प्रभागात नवीन जरी असलो, परंतु लोकांनी माझं जे काम बघितलं
आणि काम बघून मला बाकी लोकांच्या अफवावरती विश्वास न ठेवत भरघोस त्याबद्दल सर्व
मताने निवडून दिलं. नागरिकांचे, सर्व मतदार राजांचे
मी आपल्या माध्यमातून आभार मानत नाही,
फक्त त्यांचे धन्यवाद मानतो.
आणि जसं मी या भागाचा
भागाचा विकास शहरामध्ये टॉप मध्ये केलेला आहे, तसंच राहिलेलं उर्वरित भागात देखील शंभर टक्के करेल, ही मी तुम्हाला आपल्या या प्रसंगी मी आपल्याला शब्द देतो व वचन पण देतो.